की पवनपुत्र हनुमान की
जय. जय.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. चालतंय. तसेच आकाश थोडक्यात वाजून कणका मारून थांब आता. लोकांना जरा कुस्तीचा आणि डावाचा आणि सगळ्याचा इतिहास कळू दे. शबास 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 शबास. हो रे हो रे हो. आकाश थांब जरा तिथं. आणि नियोजन फार मोठं मैदान ज्यांनी घेतलं आणि या मैदानाचं संयोजन आणि नियोजन बालसिद्धेश्वर राजाची यात्रा अतिशय निर्विघ्ने पार पडते, ते खरं श्रेय जातं ते यात्रा कमिटी, संयोजन कमिटी, सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व गावगाडा हाकणारी मंडळी आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र रामचंद्र घाडगे, उपाध्यक्ष प्रताप आगावणे यांचाही पैलवान ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान होतोय. ही खरी आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. सनी मदने सोन्या सोनटक्के चला, दोन्ही एक आणि दोन नंबरचे पैलवान चला ताबडतोब तयारी करून आला. काय तब्येत आहे बघा. सोन्या सोनटक्के आखाड्यावरती आला. यात्रा कमिटी अध्यक्ष सचिव दीपक घाडगे त्यांचे सर्व जीवाभावाचे सर्व सहकारी राब राबू राबवून उत्कृष्ट संयोजन आणि नियोजन त्यांनी केलं. या बाजूला आला सोन्या सोनटक्के. शबास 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 शबास. बच गया. तिथं मच्छी गोपा डावाची पकड घेतली होती नाथानं आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तो डावावरती नाथा परत एकदा हनुमान उडी मारून दाखव. नाथा, नाथा हनुमान उडी परत एकदा मार. शाबास. टाळी वाजवून जरा टाळीच्या गजरात स्वागत करा.
Very good, thank you. प्रेक्षणीय कुस्ती करून या बाजूला नाथा पवार बेनापूरचा विजयी झाला.
पैसे फुटले बरं का पैलवान ब्रो.
राजेंद्र शिंदे वस्तादांचा पट्टा इंटरनॅशनल पहलवान नाथा पवार बेनापूर विजयी.
चला.